डोंबिवलीमध्ये सर्पदंशामुळे एक चार वर्षाची मुलगी, तिची मावशी या दोघींचा मृत्यू झाल्याची दुःखद अशी घटना घडली. या घटनेनंतर सर्पदंशामुळे जे मृत्यू होत आहेत याचा पुन्हा एकदा हा प्रश्न आहे हा ऐरणीवर आलेला आहे. एकंदरीतच या दोघांना देखील शास्त्रीनगर रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना तिथून प्रकृती त्यांची बिघडल्यामुळे त्यांना पुढे कल कलवा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. याच दरम्यान या चार वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला, तर तिच्या मावशीचा मृत्यू देखील काल रात्रीच्या सुमारास झाला. यावरील या एकंदरीत या सर्व घटनेमुळे सर्पदंशाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. आपल्यासोबत या विषयावर गेल्या अनेक वर्षांपासून सरकारशी जे भांडतात या सर्पदंशाबाबत, या सर्पदंशाला बळी पडलेल्या नागरिकांना मदत मिळावी यासाठी त्यांचं बऱ्याच वर्षांपासून ते सरकार दरबारी आपली मागणी करतायत. ते निसर्ग विज्ञान संस्थेचे वैभव कुलकर्णी आहेत, त्यासोबतच त्यांचे वकील अनुराग कुलकर्णी देखील आहेत. एकंदरीत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, एकंदरीतच गेल्या नऊ महिन्याची जर आकडेवारी पाहिली कल्याण डोंबिवलीतली, तर एकशे सदतीस जणांना सर्पदंश झाला आहे, त्यामध्ये तीन मृत्यू झाले आहे. ही आकडा छोटा जरी दिसत असला हा तरी जवळपास महिन्याला पंधरा जणांना सर्पदंश होतो. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे यांच्या उपचारासाठी काय झालं पाहिजे पुढे ज्यांना सर्पदंश होतो?
ज्यांना सर्पदंश होतो त्यांना खरं तात्काळ पहिलं म मदत मिळाली पाहिजे, म्हणजे औषधं वगैरे ह्याची मदत. म्हणजे सर एखाद्या दंश झाल्यानंतर हे पहिले जा पब्लिक जाते सरकारी रुग्णालयात जातं. सरकारी रुग्णालयामध्ये गेल्यानंतर त्यांना काही काही वेळेला मदत मिळत नाही, कारण डॉक्टर असतील तर इंजेक्शन नसेल, इंजेक्शन असेल तर डॉक्टर नसतील, की ते असेल तर की बाबा जर ते आपले ते व्हेंटिने व्हेंटिलेटर वगैरे पण नाही आहे काही ठिकाणी, I C U वगैरे पण काही ठिकाणी नाही आहेत.
I C U पण.
तर ती
तर एकंदरीत असं बोललं जातं की जर सर्पदंश झाला त्याच्या एक तासाभरामध्ये त्यांच्यावर उपचार होणं गरजेचं असतं.
बरोबर आहे. एखाद्याला जर सर्पदंश झाला तर आम्ही लेक्चरमध्ये त्याच्या शरीरामध्ये विष भिनायला कमीत कमी दोन अडीच तास जातात. आम्ही लेक्चरमध्ये आम्ही देतो तर त्यामध्ये आम्ही सांगतो की एखाद्याला जर सर्प झाला असेल तर अर्ध्या ते पाऊण तासाच्या आत तुमच्या बॉडीमध्ये इंजेक्शन जायलाच पाहिजे.
मग कुठेतरी महापालिका क्षेत्रातील जे जे रुग्णालय आहेत, कारण जे वॅक्सिन आहे सर्पदंश झाल्यानंतरचं जे वॅक्सिन आहे, वॅक्सिन प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध नाही आहे, हे फक्त शासकीय रुग्णालयांमध्येच उपलब्ध आहे. तर एकंदरीत काय वाटतं, महापालिकेने काय सुविधा दिल्या पाहिजेत?
कसं तो ते इंजेक्शन वगैरे ना काही प्रायव्हेट ह्याच्यामध्ये पण असतात, नाही असं नाही आपण म्हणतात का आपले ते लक्ष्मी आहे ठाकूर हॉस्पिटल त्यांच्याकडे पण असतात ते. आणि प्रायव्हेट ह्याच्यामध्ये ग गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये कसं होतं की तिथे सगळी तू सोयीसुविधा पाहिजे पहिली गोष्ट. काही इंजेक्शन हे असतात हे जास्त करून सरकारी हॉस्पिटलमध्येच मिळालेले असतात, काही बाहेर सहसा पटकन मिळत नाहीत.
त्यामुळे ते सरकारी हॉस्पिटलमध्ये सोयीसुविधा पाहिजेलच पाहिजेत या बाबतीत.
तर एकंदरीत तुम्ही सरकार दरबारी काही तुमच्या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून मांडतायत, म्हणजे तुम्ही आता आपल्या चर्चेदरम्यान तुम्ही बोललात की सर्पदंश झाल्यानंतर त्यांना, ज्यांना सर्पदंश झाला आहे त्यांना नुकसान भरपाई किंवा त्यांना कॉम्पन्सेशन सरकारतर्फे मिळालं पाहिजे, अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही करताय. काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे आणि ही मागणी का तुम्ही सरकार दरबारी करताय?
कारण आमची ना दोन हजार सातमध्ये एक मीटिंग झालेली होती. त्यावेळेला त्या मीटिंगमध्ये ठाण्याचे डी एफ ओ म्हणून सरफराज खान होते. तर त्यावेळेला आमचे ते होते की स आपल्या भागामध्ये सर्पविंचू दंशाचा डाटा कोणाकडे नाही आहे. तर तो आम्ही स ते दोन हजार सातपासून आम्ही चालू केलेला. तर त्यामुळे आम्हाला काही गोष्टी अशा नंतर नंतर बऱ्याचशा लक्षात यायला लागल्या की सर्पदंशाने जर कोणाचा मृत्यू झाला किंवा बाधित झाला किंवा अपंगत्व आलं की त्याचं कुटुंब पूर्ण कोलॅप्स होऊन जातं. तर ते कोलॅप्स झाल्यानंतर सरकार त्याला काही मदत देत नाही. तर आम्हाला नंतर आमच्या अशा लक्षात आलं की काही राज्यांमध्ये या संदर्भात मदत मिळाली जाते. उदा
सर्पदंश झाल्यावर काही राज्यांमध्ये ही मदत मिळते,
मिळते. सर्पदंश झाल्यानंतर काही राज्यांमध्ये ही मदत मिळते. उदाहरणार्थ जर म्हणलं कर्नाटक, केरळ, छत्तीसगड, मद्रास, प पश्चिम बंगाल, ओरिसा या राज्यांमध्ये जर मंग मध्य प्रदेशमध्ये पण मिळते. या राज्यात मिळते तर मग तुम्ही या राज्याला का नाही तुम्ही देत? तर त्या संदर्भात आम्ही गेले काही वर्ष सर शासनाकडे पत्रव्यवहार पण केलेले आहेत.
तर याच्यामध्ये जे वन्यजीव इतर आहेत, म्हणजे आत्ता वाघ असून देत किंवा बिबटे असून देत, हत्ती असून देत, त्यांच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्यांना सरकार मदत करते, पण सर्पदंशांना नाही करत असं तुमचं म्हणणं आहे का?
म्हणजे आम्ही बरोबर आहे. सर वाघ आणि बिबटे जे प प्राणी आहेत त्यांना जर मदत मिळते तर तुम्ही खरं साप आणि व ह्याच्यात पण तुम्हाला मदत दिली पाहिजे सर्प आणि विंचू दंशामध्ये. कारण साप आणि हे वन्य प्राणीमध्ये मोडलं जातो. कारण साप पकडणं, मारणं, बाळगणं हा कायद्याने गुन्हा आहे. मग ते जर गुन्हा आहे तर मग तुम्ही यामध्ये पण मदत तुम्ही द्यायलाच पाहिजे.
आपल्यासोबत अनुराग कुलकर्णी आहेत, जे या प्रकरणात त्यांनी या संस्थेच्या मार्फत त्यांनी याचिका देखील दाखल केली होती. तर नेमका याचिकेचा उद्देश काय होता?
आम्ही जनहित याचिका दाखल केली माननीय उच्च न्यायालयामध्ये. ती होती जनहित याचिका नंबर एकशे सात दोन हजार बावीस. त्या याच्यामध्ये श्री वैभव कुलकर्णींच्या मार्फतच ते होते, पिटिशनर होते. त्याच्यामध्ये आमची अशी मागणी होती की आम्ही पहिले माहिती अधिकाराखाली ही माहिती काढली की किती राज्यांमध्ये त्याला कॉम्पेन्सेशन दिलं जातं. समजा in the event of snake bite किती राज्यांना स हे दिलं जातं कॉम्पेन्सेशन, तर आठ राज्यांना दिलं जातं हे आम्हाला समजलं. मग महाराष्ट्र राज्यात काय आहे, स्कीम आहे की नाही याच्या संदर्भात. मग आम्ही जेव्हा त्याच्यामध्ये फॉलोअप घेतलं, काही माहिती अधिकाराखाली माहिती मागवली, तर असं कळालं की गो Gopinath Munde farmer insurance scheme scheme अशी एक स्कीम आहे ज्याच्यामध्ये इन the event जर तो शेतकरी असतो त्याला जर समजा सर्पदंश झाला आणि त्यामध्ये जर त्याचं काही ॲम्प्युटेशन झालं, म्हणजे त्याला काही दुखा दुखापत झाली, कुठला भाग त्याचा निकामी झाला, तर त्याला काही कॉम्पेन्सेशनचे स्टेजेस आहेत आणि त्या त्याची जर त्याच्या दुर्दैवी मृत्यू झाली तर त्याच्या जवळच्या एका नातेवाईकाला जवळजवळ दोन लाखापर्यंतचा कॉम्पेन्सेशन त्याच्यामध्ये दिलं जात होतं. ते आता वाढून मला वाटतं चार लाख आहे. तर त्या याच्यावरती आमचं असं म्हणणं होतं न्यायालयाला की हा ही जी गोपीनाथ फार्मर इन्शुरन्स स्कीम जी होती, Gopinath Munde Shri Gopinath Munde farmer insurance scheme ही होती रेव्हेन्यू डिपार्टमेंटने काढली होती, ज्याचा संबंध सातबाराशी येतो. तर त्याच्यामध्ये आम्हाला असं त्रुटी समजून आली की जर तो शेतकरी नुसता दुसऱ्याच्या शेतात जरी गेला तरी त्याला ते कॉम्पेन्सेशन मिळू शकत नव्हतं, की कारण तो त्या शेतामध्ये त्याचा सातबाराचा याच्यात त्याचं नाव नव्हतं, त्याचं कुणाचं दुसऱ्याचं नाव होतं,
म्हणजे दुसऱ्याच्या शेतात जर त्याला साप चावला तर कॉम्पन्सेशन नाही,
कॉम्पेन्सेशन नव्हतं त्याला. म्हणून मग आम्ही उच्च न्यायालयाला सांगितलं की माननीय उच्च उच्च न्यायालयाच्या पुढे असं आम्ही मांडलं की फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एक त्याच्यामध्ये पॉलिसी आहे, पॉल त्याच्यानुसार बावीस जे वन्यजीव आहेत त्यांच्यानुसार त्यांच्यामुळे जर काही कॉम् हे झालं, डॅमेजेस झाले तर त्याला कॉम्पेन्सेशन होतं. पण त्याच्यामध्ये सर्प ही जे होते वेनमस स्नेक जे म्हटलं आता आपण विषारी सर्प, त्याला काही स्कीम नव्हती. मग आमचं म्हणणं तसं होतं की तुम्ही डायरेक्शन द्या सरकारला की ह्या जो वेनमस जे स्नेक आहेत त्याला एका कॅटेगरीमध्ये आणून त्या जे बावीस लिस्टेड ॲनिमल आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड करून तेवीसावा लिस्टेड ॲनिमल यांना ठेवावं, म्हणजे जेणेकरून महाराष्ट्रात जो कोणी येणारा जाणारा पण जरी माणूस असेल किंवा महाराष्ट्रातले लोक त्या सगळ्यांना काही कॉम्पेन्सेशन मिळेल. आणि आम्ही हे पण मांडलं होतं की आम्हाला कॉम्पेन्सेशन तेव्हाच पाहिजे जेव्हा सरकार कमी पडलं आहे, म्हणजे सरकार जर समजा त्याचा उपचार करू शकला नाही आणि त्या त्या सिच्युएशनमध्ये जर दुर्दैवी मृत्यू झाला तरच तुम्ही कॉम्पेन्सेशन द्या, असं आमचं म्हणणं होतं. कारण जर तुम्ही उपचार करून जर त्याचा जीव वाचला तर कॉम्पेन्सेशनची गरज नव्हती. आमचं सगळं म्हणणं बरोबर होतं. तर माननीय उच्च न्यायालयाचं असं मत होतं की त्याच्यामध्ये त्यांनी रेकमेंडेशन केलं सरकारला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही डिसाईड करा याच्यामध्ये काय करावं ते, आम्ही पॉलिसी डिसिजन सांगू शकत नाही की तुम्ही हे पॉलिसी घ्या, कारण ते क कम्प्लिटली जे लेजिस्लेटिव्ह असेंब्लीकडे ते डिसिजन आहे कुठला पॉलिसी त्यांनी लेजिस्लेट करणं, म्हणून त्यांनी सरकारला तस त्या बाबतीत सांगितलं. मग आम्ही काय केलं होतं की त्या ती ऑर्डर घेऊन आम्ही सरकारलासुद्धा पत्रव्यवहार केले. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री होते आणि
मग त्याचा पाठपुरावा एकंदरीत सुरू आहे तुमचा.
सुरू होता आणि श्री प्रकाश बाबा आमटे जे आहेत त्यांनीसुद्धा त्यांच्या लेटरहेडवरती आमचं पत्र त्यांनी पाठवलं केंद्र सरकारलासुद्धा. अद्यापही काही झालेलं नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पुढे एकदा असं घडलं होतं की राज्यसभेमध्ये जेव्हा हे सुरू होतं अधिवेशन त्यांच्या ह्याच्यात, तर माननीय खासदार अमोल कोल्हेंनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरती मग आपलं राज्य हे हां हां
राज्याचे
वनमंत्री.
वनमंत्रींनी त्यावेळेसचं असं त्यांनी स्टेटमेंट केलं की जे सर्प आहेत त्यांना आम्ही वन्यजीवाचा दर्जा दिलेला नाही आहे, त्या खा त्या खालील म्हणून आम्ही कॉम्पेन्सेशन देऊ शकत नाही आहे. म्हणून आज जी महाराष्ट्र राज्यात जी उदासीनता आहे ह्या ह्या प्रश्नाच्या संदर्भात ती एकमेव असं आहे की ते असे समजतात की वन्यजीवाचा दर्जा या सर्पाला दिलेला नाही. पण मला मित्र एक गोष्ट सांगा की जर समजा सा सर्पाला तुम्ही जर मारलं तर आज तुमच्यावरती एफ आय आर होते वन्यजीव संरक्षण कायद्याखाली, म्हणजे वन्यजीवाचा दर्जा आहे पण त्यानुसार जर समजा कोणाचं काही नुकसान झालं तर कॉम्पेन्सेशन द्यायची इच्छा नाही सरकारला, असं सरळ सरळ दिसतंय.
ते कॉम्पन्सेशन
म्हणजे माननीय उच्च न्यायालयाच्या पण जेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही सरकार एक पॉलिसी बनवू शकता, त्याच्यामध्ये जेव्हा त्यांचं म्हणणं होतं ते पण त्यांनी हे अजून केलेलं नाही.
अजून केलेलं नाही. एकंदर आपली आता पुढची भूमिका काय असणार आहे? कारण या घटना ज्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत सर्पदंशाच्या. ते काय होतं आहे की सिमेंटची जंगलं झाली आहेत सध्या, त्यामुळे सापांचं प्रमाण देखील शहरांमध्ये देखील वाढलं आहे, सर्पदंशाच्या घटना देखील वाढत आहेत. काय मागणी असणार आहे तुमची महापालिकेकडे, सरकारकडे?
पहिली गोष्ट म्हणलं तर सरकार आपलं नगर कुठलंही सर हॉस्पिटल घ्या, म्हणजे स नगरपालिका असू दे का कुठलंही, की एखादा जर सर्पदंशाने क बाधित रुग्ण आला तर त्याच्या क पहिले त्याला त्याच्यावरती प्राथमिक उपचार व्हायला पाहिजेत. अगदीच क काय जर सोय नसेल तर अगदी ती व्यक्ती पुढे जाता कामा नाही आहे. का पुढे जातो म्हणजे तो आयुष्यातनंच पुढे जातो आमच्या दृष्टिकोनातनं जर बघितलं तर.
म्हणजे कल्याणवरून ठाणाला पाठवणं नको, इथेच त्याच्यावर
हां, कुठेही कल्याण डोंबिवलीत असं नाही की कुठेही जरी झाली तरी ते व्यक्तीला तिथेच प्राथमिक उपचार होऊन तो पेशंट सुखरूप पायाने त्याच्या घरी जायला पाहिजे. ही सगळ्यात आमची पहिली मागणी आहे. मग त्यासाठी काय जो सुविधा लागणार असतील हे सरकारचं काम आहे. कारण आपण जे प्रतिनिधी जे आपण निवडून देतो, जे आपण म्हणतो इलेक्शन होतं, जे आपले प्रतिनिधी आहेत ते आपण का त्यांना पण पोसायची कामं करायची का? हे सगळे हे आपल्या गव्हर्नमेंट पब्लिकांच्या टॅक्सवरती हे पोचले जातात माझ्या दृष्टिकोनातून म्हटलं तर. मग आमच्या ज्या मागण्या आहेत हे तु तुमची ही जबाबदारी येते का तुम्ही हे पूर्ण केली पाहिजे आमच्या दृष्टिकोनातनं बघितलं
कॉम्पन्सेशनबाबत पुढे काय तुमचा पाठपुरावा असणार आहे?
का. आम्ही गेले दोन हजार दहापासून आम्ही शासनाकडे पत्रव्यवहार चालू आहेत की बाबा सर्पविंचू दंशाने कोणाचा जर मृत्यू झाला आणि करता करत कोणी असू दे तर त्या कुटुंबास काहीतरी मदत मिळाली पाहिजे.
गेले पंधरा वर्ष लागली पाठपुराव्याला तुमच्या, तरी अजूनही
हो, अजूनही आम अजूनही आम्हाला फक्त एकच येतं विच हा मुद्दा विचाराधीन आहे. आता कधी विचाराधीन होईल तोपर्यंत बहुतेक आम्ही पण भिंतीवर येऊ शकतो. त्याच्यानंतर आला तर आम्हालाही काही माहीत नाही. म्हणजे एवढं आपला जो कारभार आहे.
पुढचा पुढची भूमिका काय असणार आहे आता? कारण जवळपास तुम्ही न्यायालयाचे पण दरवाजे ठोकवले, तुम्ही सरकारकडे पण पत्रव्यवहार केला.
आता आमची जर पुढची भूमिका जर म्हणलं तर हे जर हे करत नसतील तर आम्हाला मग पुढचे दरवाजे ओपन आहेत की सुप्रीम कोर्टामध्ये जावं.
हे आमच्यासाठी ती तयारी आहे. कारण या संदर्भात आम्ही राष्ट्रपतींना पण पत्रव्यवहार केलेले आहेत, पंतप्रधानांनी पत्र पत्रव्यवहार केलेले आहेत. तिकडनं आज तक्यात आम्हाला काही उत्तर आलेलं नाही आहे.
सर, काय सांगाल आता म्हणजे त्यांचे
आम्ही जेव्हा ते उच्च न्यायालयामध्ये याचिका जेव्हा सुरू होती त्यावेळेस असं झालं होतं की माझं म्हणणं असं होतं त्या याच्यामध्ये की श्री गोपीनाथ मुंडे फार्मर इन्शुरन्स स्कीममध्ये शेतमजूर कव्हर होत नाहीत. तर सरकारचं त्यावेळेस असं म्हणणं होतं की ते कव्हर होतात, म्हणून मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही एक डेट घ्या त्याच्यामध्ये आणि आम्हाला कळवा. तर त्या नेक्स्ट डेटला म्हणजे जी फायनल डेट होती आमची ऑर्डरची, त्यावेळेस स सरकारने कळवलं की शेतमजूर या स्कीममध्ये कव्हर होत नाही. म्हणजे सगळे शेतकरी काही शेतावरती काम करत नाहीत, काही काही वेळेस शेतमजूर ठेवले जातात छोट्या छोट्या कामांसाठी, पण ते बिचारे म्हणजे ज्यांच्या हातावर पोट आहे असे लोकंसुद्धा त्या स्कीममध्ये ते प्रोटेक्टेड नाही आहेत.
तर याच्यामध्ये आता हे झाली ग्रामीण भागातली म्हणजे शेतकरी किंवा शेतमजूर, शहरात ज्या घटना घडतात ते कव्हर होऊ शकतात याच्यात?
तर जर समजा त्याला वन्यजीवाचा दर्जा जर दिला आणि त्याला त्या फॉरेस्टचे जे ट्वेंटी टू लिस्टेड ॲनिमल्स आहेत त्याच्यामध्ये जर याला आणलं तर आता त्याला ऑब्व्हियसली त्यांना कॉम्पेन्सेशन द्यावं लागेल. काही हिशोबाने त्या त्यांनी तसे स्कीम ड्राफ्ट केली आणि त्या शेड्यूलमध्ये त्यांनी दिलेलं आहे की बाबा की कोणाचा हात गेला, पाय गेला तर कसं आहे, किंवा मग डेथ झाली तर कसं आहे, हे सगळं त्यांनी व्यवस्थित ते हे केलेलं आहे. आणि तुम्ही जर तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर मध्य प्रदेशची जी स्कीम आहे ती फार उत्तम आहे. त्यांनी प्रत्येक ॲनिमलच्या संदर्भात त्यांनी ती स्कीम केलेली आहे की प्रत्येक वाईल्ड ॲनिमलचा याच्यात जे काही डॅमेज होतील त्यानुसार त्याला किती कॉम्पेन्सेशन देण्यात येईल. सगळ्यात उत्तम स्कीम त्यांनी म मध्य प्रदेशची आम्हाला वाटली, म्हणून आम्ही ती स्कीमसुद्धा लावली.
एकंदरीत मध्य प्रदेशच्या पार्श्वभूमीवर सरकारने निर्णय घ्यावा ही तुमची मागणी असणार?
आठही राज्य आहेत त्यानुसार यांनी करावं. आणि मग श्री वैभव कुलकर्णींनी मग आम माझ्याकडे असा प्रस्ताव मांडला होता की आपण काय करायला पाहिजे पुढे, म्हणून आम्ही माननीय पंतप्रधानांना आणि माननीय राष्ट्रपती त्यांना पण आम्ही पत्रव्यवहार केले त्या ह्याच्यामध्ये. आणि त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही अशी मागणी केली की फक्त आठच राज्य का, तर तुम्ही सगळ्या राज्या आणि केंद्रशासित प्रदेशमध्ये एकन एकूण एकच कायदा आणा आणि सगळ्यांना प्रोटेक्टेड ठेवा. म्हणजे याच्यामध्ये मनुष्य आणि वाईल्ड लाईफ या ॲनिमल्स यांच्यामधला जो
दुवा.
हे आहे की त्यांच्यात जे डिफरन्स चालतात की काही काही वेळेस काही लोक जाऊन मारून टाकतात त्या वाईल्ड लाईफ ॲनिमलला, कारण त्याचं कारण असं असतं त्यांचा हातावर पोट आहे, त्यांना जर समजा काहीच कॉम्पेन्सेशन मिळत नाही तर ते त्यांच्या त्या स्वाभाविक त्या लोकांच्या मे डोक्यात असं येतं की बाबा याला मारून टाका, याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. जर तुम्ही काही स्कीम्स आणल्या, काही आणल्या तर आज हे जे वाद आहे मनुष्य आणि वन्यजीवाचा, हा वाद कुठेतरी कमीही होऊ शकतो. त्यानुसार मग तुम्ही ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून राज्य सरकारकडे माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही याचा सकारात्मक विचार करावा. आणि इतके वर्ष हे एकटेच नसावे, असे बरेच असतील जे पाठपुरावा करत असतील. त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये डिसिजन घेऊन एक याच्यामध्ये पॉलिसी त्यांनी जनरेट करावी, पण ती पॉलिसी फॉरेस्ट डिपार्टमेंटमार्फतच जनरेट करावी, दुसऱ्या कुठल्याच डिपार्टमेंटल ती इफेक्टिव्ह नसणार. कारण रेव्हेन्यूचं आपण बघतोय ती फक्त फार्मरला ती प्रोटेक्टेड आहे, शेतमजुराला नाही आहे. तो फार्मर त्याच्याच लँडमध्ये काम करत असताना ती प्रोटेक्टेड आहे, दुसऱ्याच्या लँडमध्ये गेल्यावरती ती नाही आहे. जर एवढी फेल्ड पॉलिसी असेल, असं नाही आहे माझं म्हणणं की त्याचा उपयोग नाही झाला, कारण आम्ही ते पण दिलं होतं माननीय उच्च न्यायालयामध्ये की किती कॉम्पेन्सेशन आजपर्यंत दिलं गेलं आहे मागच्या पाच वर्षामध्ये. त्यांनी बऱ्याच काही कोटींमध्ये आहे ते त्यांनी कॉम्पेन्सेशन दिलं आहे, पण तरी त्याचा जो इफेक्ट आहे तो प्रत्येक माणसापर्यंत पोहोचत नाही आहे महाराष्ट्र राज्याच्या, असं माझं म्हणणं आहे.
एकंदरीतच आपल्यासोबत आता निसर्ग विज्ञान संस्थेचे पदाधिकारी होते, त्यासोबत वकील देखील होते. सर्पदंशाच्या घटना सध्या वाढत आहेत, त्यामुळे एकंदरीतच या सर्पदंश झालेल्या व्यक्तींच्या उपचारासह त्यांना मदत मिळावी अशी मागणी या संस्थेने केली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून ही संस्था न्यायालयाचे उंबरठे झिजवते, सरकार दरबार ही मागणी मान्य करते, मात्र अद्यापही ही जी मागणी आहे तसूरभर देखील पुढे सरकलेली नाही आहे. त्यामुळे सरकारचे डोळे आत्ता तरी उघडतील का, ही मागणी आत्ता तरी मान्य होईल का, हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.